आजची गोष्ट चिंटूची गोष्ट. उन्हाळ्याचे दिवस होते. मुलांना सुट्ट्या लागल्या होत्या. घरात सगळी मंडळी एकत्र जमली होती. रात्री सगळेजण अंगणात गप्पा मारत होते. आकाशात चांदण्या चमचम करत होत्या. मध्येच एखादी गारेगार वाऱ्याची झुळूक आनंददायक वाटत होती. आजीभोवती नातवंडे जमली होती. गोष्ट हवी, गोष्ट हवी असे मुले आजीच्या मागेच लागली होती. मुलांनो, आज की नाही तुम्ही गोष्ट सांगायची आणि मी ऐकायची बरं का. बोला, पहिल्या प्रथम कोण गोष्ट सांगणार आहे, असं आजी म्हणाली. तेव्हा सगळी मुलं आजी मी, आजी मी, आजी मी असं म्हणून एकच गोंधळ करू लागली. छोटा चिंटू तिथेच बसलेला होता. तोही छातीवर हात ठेवून ऐटीत म्हणाला, आजी मी आधी सांगणार गोष्ट. सगळ्यांना चिंटूचे कौतुक वाटलं. आजी चिंटूला म्हणाली, चिंटूबा सांगा बघू तुमची गोष्ट, ऐकू दे तरी आम्हाला. चिंटू ऐटीत गोष्ट सांगू लागला बरं का. एक होता कावला बल का, आणि एक होती चिमुताई. कावला कलायचा काव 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 आणि चिमुताई कलायची चिव चिव चिव. चिंटूने कावळ्यासारखं आणि चिमणीसारखं ओरडून दाखवल्यावर सगळी मुले हसायलाच लागली. चिंटू पुन्हा गोष्ट सांगू लागला. कावला फाल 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 वेला होता, तुझ्यासारखा ना? मध्येच बंडूला म्हणाला. सगळे हसू लागले. ए आजी, बघ ना ग, हे सगळे कसे चिलवतायत ते. चिंटूने आजीकडे तक्रार केली. अरे तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, तू गोष्ट सांग आपला, समजलं? आजी हसत म्हणाली. कावला फाल फाल वेला होता आणि चिमुताई गुड गर्ल होती. अरे बापरे, असं का? एक जण म्हणाला. चिमुताई गुड गर्ल होती, मग पुढं पुढं काय झालं रे चिंटू? मुलांनी विचारलं. चिंटू पुन्हा गोष्ट सांगू लागला. मग ना, मग तिकडून एक मोठा वाघोबा आला. चिंटू हातवारे करून सांगत होता. अरे बापरे, मग काय झालं?
वाघोबाने जोरात आव केलं. कावलोबा घाबरला आणि काव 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 करत दूर पळून गेला. ते पाहून चिमुताई टाळ्या पिटून म्हणाली, भलं झालं, छान झालं, आमचं मोठं काम झालं. भलं झालं, छान झालं, आमचं मोठं काम झालं. असं सगळी मुलं मग तेच गाणं गाऊ लागली. चिंटूची गोष्ट संपली. सगळ्यांनी टाळ्या पिटून चिंटूला शाबासकी दिली. सगळे म्हणाले, किती छान गोष्ट सांगितलीस रे तू चिंटू. सगळ्यांनी चिंटूला अगदी डोक्यावर घेतलं बघा.